Maharashtra सरकारने विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनातून मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण हवं, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. सरकारने लवकरात लवकर सगळे सोयऱ्याचे अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करावे, अन्यथा मोठं आंदोलन करू, असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. यासोबत येत्या 24 फेब्रुवारीपासून दररोज राज्यातील प्रत्येक गावात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी लग्नाचे मुहूर्त बदलण्याची विनंती केली. 24 तारीख आपापल्या गावात आंदोलन होईल. निवेदन देण्यासाठी हे आंदोलन राहणार आहे. लोक आंदोलनाच्या कामाला लागलेत. विद्यार्थ्यांना पेपरसाठी सहकार्य केले जाईल. 10:30 ते 1 वाजेच्या दरम्यान सगळ्या राज्यात आंदोलन होईल. विद्यार्थ्यांसाठी वेळ बदलली आहे. सगळ्या गावातल्या लोकांनी रास्ता रोको करून दर दिवशी निवेदन द्यायचंय. 24 तारखेला संत रोहिदास यांची जयंती आहे, त्यांनाही सगळ्यांनी सहकार्य करा. 3 तारखेला प्रचंड लग्न आहेत. ज्यांचे लग्न आहेत त्यांनी विनंती आहे, दुपारी आणि संध्याकाळी देखील मुहूर्त आहे. दुपारचे लग्न संध्याकाळी ढकलण्याचा प्रयत्न केला तर गैरसोय होणार नाही. त्यामुळे सगळ्या धर्माच्या लोकांनी यापुढे पुढाकार घ्यावा, असं आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले. 3 मार्चच्या रास्ता रोकोची तयारी राज्यातील सगळ्या मराठा समाजाने करावी. कधीही झाला नसेल असा रास्ता रोको असेल. शांतपणे हे आंदोलन करा आणि राज्यभर एकजूट दाखवा. 12:30 वाजता एकाच वेळी हे आंदोलन सुरू झालं पाहिजे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. Bureau report, Saprem Marathi.